कोंबड्याचं संगीत आणि दिवस उगवायच्या टायमाला कावळ्यांचं संगीत. परत आता येताना एक पक्षी संगीतमय आवाजात गाणं गात होता.
बऱ्याच पक्ष्यांची नावं सुद्धा माहित नाहीत, एवढ्या पक्ष्यांची संगीत चालू असते ती.
आणि
एक शिट्टी वाजवतो पक्षी, लय भारी शिट्टी वाजवतो.
आपल्या तोंडावर गोड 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 बोलते ती आणि माग आपल्या विरोधात लढाया चालू करते ती. अशी माणसं आहे ती या जगात. दिसतं तसं नसतं हो साहेब.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळी वेळ आहे, निघालो मी विहिरीकडे पाणी मोटर चालू करायला. काल आपण बऱ्यापैकी गहू भिजला, आता रोजच पाणी सोडायचं, चांगलं ओला चिकच करायचं, जरा ओला गार झाला पाहिजे चांगला, म्हणजे दाणं चांगलं भरतेलं. आज वारं सुटले गार, नुसतं गार वारं सुटले. ऊन पडले तरी सुद्धा थंड वाजायला लागली. झालं पाणी चालू, तर गव्हावर पाणी पडतंय. मला सांगतो, करडी आपली चांगली फुलाला आली. मधल्या पिरियडमध्ये काही लक्षच नाही तिच्याकडं, आलोच नाही इकडे बघायला. हे काय फुलं लागली, बोंड लागली. या टिपडात आपण मासं टाकले ते, आणि पांढऱ्या रंगाचं मासा आहे, फक्त ते वर येईना ते, त्यांना खायला टाकले बरं का मी, पण तरी सुद्धा काय वर येईना ते. आतमध्ये खाली येईल. येता येता ढाळा आणला मी हरभऱ्याचा. हरभऱ्याचा ढाळा खायला चालू आहे आता. बघतोय म्हणलं कशी चव आहे ह्याची, पण एकदा जिभेला लागली ह्याची चव, सारखं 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 चालूच राहतं. लिंबूनीला पाणी द्यायला चालू केलं ते ना, ती वासनवेल खालनं कापावं लागेल का, सगळ्या लिंबुनीवर पसरलाय. गव्हाला पण आपण असं विचार करतोय की खालनं पाणी द्यावं सोडून, तोट्या काढून, पण वरनं आधी गार होऊन द्यावा दोन दिवस, तिसऱ्या दिवशी पाणी वरनं क कडने सोडून द्यावं, म्हणजे एकदम गारेगार होईल, दाणा भरायला चालू होत्याला. कडाक्याची थंडी पण आहे इकडं. इळा आहे ना तुझ्याकडं का? आता निघालोय मी तुरी कापायला, तर दहा बारा वळी राहिले ते ना आपल्या कापायच्या. हे आजारपणात दुखण्यात राहिले तर राहिल्याच तशा.
ते बी करायचंय आपल्याला. अगं ती तशीच ठेवते, पाणी सगळ्या रस्त्यावर येईल. नको नको, परत देऊ की त्याला पाणी
राहू दे थोडं.
थोडं. मी जाऊ का प- पुढं?
नाही येते मी माघारी, चला.
तसं नाही, ते पाणी रस्त्यावर येईल का सगळं?
माघारी येऊन बंद करते की.
बर, तर निघालो आता तुरी कापायला. चला तुरी कापू, तुरी कापू, काम करू काम करू.
गट्टू चला म्हणलं की आला.
गट्टू बी आला आमचा, कामाला कटाळा नाही. आजारपणात शरीर एकदम हे होऊन गेलं होतं, आजारपणात काम करू वाटत नाही. आता बरं वाटायला लागले चांगलं. तर जाऊ आता परत. लोंब्या सगळ्या पडल्या काय गावाच्या बाहेर? हम्म. ही आपली सूर्यफुलाची वळ आहे. आणि रागू कसं करायला लागले ते रागू पोपट कुठं कुठं तर फुलं कापली बी रागूने. ही कशी तोडून टाकली फुलं बघा. पोपटांना लय आवडतं हे, तसं बाकीच्या पाखरासनी बी लय आवडतं, पण विशेष जास्त पोपट लय त्याला आवडतं. खाती काय?
भारी लागतंय.
हम्म, चव लागते याची. हो का, इथं बी कापून टाकले कोणी कोणी केलंय खेळ कोणास ठाऊक. मला तर वाटतं पोपट करते ती का? हम्म?
एवढं मोठं फुल तोडून.
हां, करत असतील, नाहीतर माणसं कोण यायला लागले आणि कोण कशामुळं असं करणार आहे? असं आहे हे काय कडणी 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 करंड हाणते ती पोपट. अमक्याला व्हिडिओमध्ये घ्या, तमक्याला व्हिडिओमध्ये घ्या, काय पण तमका तमका माणूस तमकी तमकी तरा कडाला नेतं. काय आपल्या तोंडावर गोड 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 बोलते ती आणि मागं आपल्या विरोधात लढाया चालू करते ती. अशी माणसं आहे ती या जगात. दिसतं तसं नसतं हो साहेब, म्हणून जग फसत असतं. मग आपल्याला सगळं दिसायला चांगलं वाटतं, पण आपल्याला चांगली आपल्याबद्दल चांगलं विचार ठेवणारी माणसं नसते ते. कुणाचं नाव घेऊन बोलायचं आपल्याला अधिकार नाही. बऱ्याच कमेंट तसे येते त्या, म्हणून मी तुम्हाला हे उत्तर दिले. तोंडावर गोड बोलणार माणूस अडचणीत असला की मागं त्याची गुणगान गाणार, त्याचं चांगभलंच करत बसणार मग ते. अशी लोक आहे दिलाय. चला आलो तुरीकडं आपण.
शिकून सुरू सुरुवात कर. काय संगीत आहे लागा नुसतं, आहे का?
एकदम छोटा पक्षी आहे मध पिणारा.
मध पेणार आहे पक्षी ते गोड.
नळी बंद करून येस निम्यात आलाव,
हा
निम्यात आलाव.
करतोय काम तरी एवढं म्हणावं असं काम कराय उल्हास नाही बरं का.
करू करू वाटाना ना.
हम्म.
गाड्यांचं हॉर्न सुद्धा संगीत असल्याने वाजत ते.
तुला सांगू का, आपलं जीवन असं संगीतमय आहे.
<laughs>
सकाळ सकाळ उठलं कोंबड्याची बाग कुठनं ना कुठनं कानावर येते.
येते येते.
हा बाहेर येतोय चतुर्पक्षाचं संगीत, त्याचा आवाज मला काढायचा जमत नाही बरं का, पण ती चालूच राहतो दान दान दान. रात्रीच्याला रातकिड्यांचं संगीत, काय रात्रीच्याला रातकिड्यांचं संगीत, पहाटेच्याला कोंबड्याचं संगीत, आणि दिवस उगवायच्या टायमाला कावळ्यांचं संगीत.
हम्म.
परत आता येताना एक पक्षी संगीतमय आवाजात गाणं गात होता.
बऱ्याच पक्ष्यांची नावं सुद्धा माहित नाहीत, एवढ्या पक्ष्यांची संगीत चालू असते ती.
आणि
एक शिट्टी वाजवतो पक्षी, लय भारी शिट्टी वाजवतो.
हम्म हा
आणि काय
ही काय ह्याच्यामध्ये आपण सगळं आहे, त्यामुळं जीवन आपलं संगीतमय झालं असं आहे. तुरी कापायचं चालू. सगळ्यात सुरुवातीला लागलो होतो, तुरी झाल्या बी बरं का, म्हणजे राहिल्या असंच नाही झाल्या, आणि काय ओळी राहिलेल्या राहिल्या, त्यात परत आजार पण आलं.
<laughs> दहा बारा दिवस गेले की, दहा बारा दिवस गेले की आजारपणात.
किती काय बोलते?
मग काय आता तुम्ही एक तारखेच्या आधी आपण सगळे आजारी पडलो होतो. आज किती तारीख आहे? आज नऊ दहा तारीख असेल.
होय ना.
मग असं चलाकीने काम करू वाटत नाही ना,
काम करू वाटत नाही, नेटाचं काम करू वाटत नाही, ताकद लावू वाटत नाही.
अंगात शक्ती नसल्यासारखं झालंय.
हा
त्यात इथं आपण पहिली तूर केलेली आहे, त्याच्यात धुळं बसलाय, धूळ जाती व हे राहू द्या का एवढं खळकस.
तिथं धुरळा, इथं एवढ्या जागेला धुरळा आहे. हा राहून देऊ, पूर्ण कापतो, पण ठेवलं तरी ते कधी ना कधी कापायचं आहेच की.
पाणी आणलंय, पाणी पिता?
पाणी थांब जरा, त्याला गरम व्हायला ठेवू का असं जरा, उन्हाळाच आहे ना, म्हणजे गरम होईल जरा.
उन्हालाच आहे. हम्म
गार पाणी दररोज वाटत नाही तोंडात, गार फरशीवर एक पाय ठेवू वाटत नाही, गार फरशीवर पाय ठेवू वाटत नाही, गार पाणी पिऊ वाटत नाही.
हम्म.
आता ही रथसप्तमी पतूर जरा थंड अशीच राहणार. रथसप्तमी झाली की मग ऊन वाढायला चालू होतं चांगलं.
आता हे रथ सप्तमी कधी असती? मी तर विसरून गेली.
संक्रांत झाली की एक पंधरा वीस दिवसांनी असते.
असते का? त्याला धाकटी संक्रांत म्हणते ती का?
काय नाही माहिती का मला. आता हे सगळं मराठी मराठी अभ्यास सगळा फिरून चालू करणार आहे मी. एकादश कशाला म्हणते ती, द्वादश कशाला म्हणते ती, आमोशा कधी असती, पुनव कधी असती, नाही माहिती का काय?
आता हे तुम्ही सगळं काय माहित नाही बाई. हा ग बसा.
खरं तुला सगळं माहित आहे, मला काहीच माहित
हम्म.
काय सुद्धा माहिती नाही. सगळ्या इंग्रजीनं वाट लावून टाकली.
<laughs> बरं घ्या करून काम पटापटा.
एक वेळ झाली काढून आपली आणि मी बास केला. आता आलोय आंब्याकडे बघायला, आंब्याला किती तवर निघलाय काय. हाय बऱ्यापैकी तवर निघायला लागलाय. अजून बी निघतोय कुठं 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 डोळं फुगलेला आहे. डोळं फुगलं ते म्हणल्यावर निघल.
लय नाही निघला.
लय नाही निघलं पण हाय
दहा पाच आंबा चला.
सगळं मिळून. कुठनं जायचं? चला हे कुठनं मधनं आंब्यापासनं.
बाटली पाणी
आता वाटायला तिकडं जायचं का इतक्या लांब?
पाण्याची बाटली
पाण्याची बाटली राहिली आहे ना, पाण्याची बाटली घेऊन येऊ. टाईम झालाय आता गायींना बुसकाट ठेवायचा. बुसकाट ठेव तुरीचा. तुरीचं बुसकाट सुद्धा लय आवडायला लागले चिंगीला. ह्याच्या आधी चिंगी असं बुसकाट खात नव्हती, पण कॅरेट कॅरेट ठेवलेलं बुसकाट दोघे बी खाऊन टाकायला लागलेलं आहे. आणि मुरघास सुद्धा लय आवडायला लागलाय त्यांना. मुरघास तर चिंगी अशी खात नव्हती, पण कसं काय कोणास ठाऊक लयच आवडायला लागलाय. गार वारं सुटलंय बरं का दिवस मावळायच्या टायमाला. आज लयच गारता आहे काय की बाबा. चंद्र आहे वर. पाखरांचं चालू आहे इकडून तिकडं, तिकडून इकडं. कामं उरकून घ्यावी लागणार आहे ते आपल्याला. पण अजून म्हणावं अशी काही तरतरी अंगात याय नाही. तुरी कापल्याशिवाय भाग नाही ते. मग दोन तीन दिवसाचंच काम आहे, पण तेवढं अवसान पाहिजे अंगामध्ये. आजारपणातनं उठलं का नाही काम करायला नको वाटतं बघा. तर ह्या बसकाट भरून घेऊ. दिवस मावळला आणि माशांचं काम अजून बी कसलं जोरात चालू आहे नुसतं. ये जा ये जा. वांगी भारी गावली दिला का तुला
लय भारी आहे द्या काट बघा घ्यायचं नीट.
जबरदस्त.
तेजबाज
दोन वांग्याचं कालवण होतंय का?
आमटी आमटी करायला आणलं बस होते.
बस होतंय का?
त्याच्यात थोडंसं बटाटा टाकू
नकोय, चवीची बेचव नको करू.
का? वांग बटाटा रस्सा असतो की.
अगं आज तू पण मला नाही की आवडत.
<laughs> तोंड काय बाया
तण काय बाया काय बी करू नको.
कसं
आपल्यात भाजी आहे ते म्हणून भाजी ती भाजीच करत जा.
बरं वांग तर वांगच करू, बस झालं दोन.
हम्म गट्टू माझा गुड बॉय. काटाळ वांग, याला पुणेरी काटाळ म्हणते ती. इतकं काटा असते त्याच्या अंगावर, इतकं काटा अंग अस का काटा असते ते.
लय भयंकर काटा येतं, लय भयंकर काटा येतं.
उगाच म्हणत नाही ते नाकाने वांगी सोलून. काय नाकाने वांगी
हम्म. हे अशा वांग्याला ती मन लागू होती,
अशाच की
पण बिना काट्याची आहे ती त्याला. काट्याचा आणि ह्याचा काय संबंध असतो म्हणजे जेवढे काटाळ वांग असतं का तेवढं चवीला चांगलं असतं.
चांगलं असतं, ही लक्षात राहू द्या.
हा.
तर चालू आहे स्वयंपाक. तिने गॅस पेटवला आहे. आधी पहिल्यांदा भाकरी करून घेईल. तुला भाजी कसली पाहिजे बाबा?
वांग आहे की.
वांगा म्हणजे याच्या आवडीचं बरं का. वांगा, बटाटा, अजून काय काय?
आहे की.
हां, सगळंच खातो.
सगळीच.
आणि फ्लावर कोबी केला की नको नको वाटतं त्याला. आहे का ना? खरं आहे का? तसं काय नाही ना. तसं आता ही लय आमचं गुन्हे आहे बरं का बाळ, खातो म्हणजे काय बी खातो. कसं असतं, प्रत्येकाला आवडी निवडी असते त्या, प्रत्येकाला आवडी निवडी असते त्या. काही गोष्टी आवडते त्या, काही गोष्टी आवडत नाही त्या. पण हिने सगळ्यावर आता कंट्रोल केलेला आहे. आवडीवर बी कंट्रोल केलेला आहे, ज्या गोष्टी आवडत नाही त्या त्याच्यावर बी कंट्रोल केलेला आहे. असं आहे आता सगळं. खातो ना का आता?
खातो की.
खातो खातो. चला करा अभ्यास.
कधी कधी
अभ्यास मात्र करते लय गुन्हे बाळा.
कधी कधी माझा राग मग तुमच्यावर निघतो.
काय म्हणले?
कधी कधी माझा राग तुमच्यावर निघतो म्हणलं.
का ग?
मी काहीतरी चुकीचं बोललेलं असते पण राग तुमच्याकडे निघतो म्हणलं. हो.
हां हां, मला खवळतो काय? मला नाही काय वाटत त्याचं काय.
चिडचिड करतो इकडल्या जेवणावर तिकडं.
हां हां हां. तर मंडळी, दिवस थंडीचा येतं आणि मला आठवतंय चांगलं की आता हे आपलं घर मजबूत आहे, पक्का आहे. पहिलं आपलं पक्का घर नव्हतं, ते शेडमध्ये राहत होतो मी इथं बाजूच्या. तर कडनी सगळं पत्र आणि वरनं पत्र आणि गार लागायचं आणि आम्ही झोपायचो. लय थंड वाटायची, लय थंड म्हणजे ना सकाळ सकाळ उठून शेकोटी केल्याशिवाय भागत नसायचं, एवढी थंड वाजायची. आता हे सगळं पॅक आहे, हे सगळं जर पॅक केलं तर तुम्हाला थंडी अजिबात वाजत नाही आतमध्ये आणि एकदम सुरक्षित वाटतं. घर म्हणजे ना प्रत्येकाला घर जी लागतं का पाहिजे का ती ह्याच्यासाठीच की सुरक्षा, सुरक्षा लय महत्त्वाची. चला, झाली वांग्याची भाजी तयार आणि भाकरी ज्वारीची. ए चला जेवायला, ही तर काही इथंच पडली. ए उठा क्षितिज, चल रे, चल जेवायला. हां, तर रात्रीचे वाजले दहा आता आणि सुचिता झोपली होती. तिला म्हणलं जा तुझ्या तुझ्या जागेला झोप जा, तर ती निघाली आता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त. बाहेर थंडी मात्र लय आहे, भरपूर थंडी आहे. थंडी हळूहळू हळू संक्रांतीपासून कमी होत जाते. संक्रांतीपासून एक मला वाटतं पंधरा वीस दिवसावर रथसप्तमी असते, तिथनं तिथनं पुढं एकदम थंडी कमी होऊन जाते.